सोलापुरातून बातमी आहे सरकार विरोधात सोलापुरात संग्राम मोर्चा काढण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर मविआ आक्रमक झालेली पाहायला मिळतीये. मविआचे शेकडो कार्यकर्ते आणि शेतकरी या मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे, मोर्चा काढण्यात आलेला आहे. सरकार विरोधात सोलापुरात संग्राम मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर जाब विचारण्यात आलेला आहे. तर मविआचे शेकडो कार्यकर्ते आणि शेतकरी या मोर्चात सहभागी झालेले पाहायला मिळाले.
निषेध करते. सिंचनाची पाणीपट्टी 10 पट वाढ केली आहे, त्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही, कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. काल गावामध्ये मी गेली, गावकरी म्हणाले आमच्या इकडे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली. येणाऱ्या 2